मराठी अभिजात भाषा गौरव दिवसाच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा. ज्ञानोबा माऊलींचं 750वं जन्मवर्ष, त्या वर्षात अमृतातेही पैजा जिंके अशा मायबोली मराठी भाषेचा गौरव आपण करतो आहोत. आपली भाषा अभिजात होतीच, आता केंद्र शासनाच्या मान्यतेमुळे तिचं महत्त्व सर्व भाषकांपर्यंत आपल्याला पोहोचवता येत आहे. साहित्यातून, कलेतून ती सर्वदूर पोहोचली आहेच. आता ज्ञानभाषा म्हणून जागतिक स्तरावर आपल्याला मराठी भाषा न्यायची आहे. दैनंदिन व्यवहारात सहजतेने, स्वाभाविकपणे तिचा वापर वाढवूया, म्हणजे इतर भाषकांनाही ती आपली वाटेल. हे सहज शक्य आहे. रोजचे संवाद मराठीतून झाले तर इतर भाषकही मराठीतून संवाद साधायचा प्रयत्न करतील. तंत्रज्ञानाच्या विकासाचा वेग वादळी वाऱ्यासारखा जरी असला तरी तो वेग आपलासा करण्याचं सामर्थ्यही आपल्याच भाषेत आहे. प्रेमाने, आदराने, आत्मविश्वासाने मराठी बोलूया, लिहूया, वाचूया. आपल्या नव्या पिढीला भाषेचा वारसा देऊया. हेच आपलं आपल्या मराठी भाषेप्रती कर्तव्य आहे. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. धन्यवाद.